श्रीराम भक्तांवर भ्याड हल्ला केल्याच्या निषेधार्थ हिंदू सकल मोर्चाच्या वतीनं गुरुवार एक फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंदचा इशारा दिला. याबाबत माहिती अशी की बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम होत असताना अक्कलकोट येथील श्रीराम भक्तांच्या वतीनं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काही मुस्लिम कट्टरवाद्यांनी श्रीरामाच्या प्रतिमेची विटंबना केली होती. याबाबत अक्कलकोट येथील सोमशेखर किवडे यांनी हरकत घेतली होती. तेथील मुस्लिम युवकांकडूनच उलट सोमशेखर किवडे यालाच मारहाण करण्यात आली. किवडे यांनी पोलिसात तक्रार देण्यास गेला असता प्रकरण वाढू नये म्हणून सर्वांच्या विनंतीनंतर हे प्रकरण थांबलं असतानाच काल मंगळवारी सायंकाळी सोमशेखर किवडे याला मुजू टिनवाले समीर जमादार यांनी दुधाची ऑर्डर द्यायचा आहे असं सांगून त्याला नेलं आणि त्याच्यावर कोयता, हातोडा आदी साहित्यांच्या साहाय्यानं पंधरा जणांनी जीवघेणा हल्ला केला. या जीवघेण्या हल्ल्यातून त्यांनी सुटका करून करण्याचा प्रयत्न केला, पण सोमशेखर किवडे यावेळी झालेल्या हल्ल्यात डोक्यावर, कानावर आणि खांद्यावर मार लागला. सोमशेखर याला तातडीने अक्कलकोट येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्याला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी सोमशेखर किवडे यांनी आपल्याला दुधाची ऑर्डर द्यायचं असं सांगून नेलं आणि माझ्यावर पाठीमागून हल्ला केला. या हल्ल्यातून जीव वाचवून पळ काढला असं सांगितलंय.
दोघं जण येऊन घेऊन गेले, जीव मारण्याचा हल्ला केले.
कोण कोण होते?
समीर मुजावर, समीर जमादार आणि मुज्जू टिनवाला घेऊन गेले दुकानापासनं.
कुठून घेऊन गेले? कुठून घेऊन गेले? परत पुढं
घेऊन जाऊन तिथं जाऊन मारलेत, मागणं वार केलेत, कोयत्यानं वार केले तिथं बाजूला.
कुठं कुठं घेऊन गेलेत?
इथं ऑर्डर घ्यायचा म्हणून चल म्हणून घेऊन गेलेत गल्लीत, बाजूच्या गल्लीत.
गल्लीत.
ऑर्डर तीस लिटर ऑर्डर द्यायचा म्हणून घेऊन गेलेत.
तिथं किती जण होते?
दहा पंधरा जण होते. मागून वार केलेत येऊन, गाडी टाकून मी पळून आलो. जीवघेणे हल्ला केले, धमकी दिलेत, जीवाला धोका आहे माझ्या.
या घटनेची माहिती कळताच हिंदू सकल मोर्चाचे सुधीर बहिरवाडे यांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात भेट दिली. यावेळी त्यांनी जखमी सोमशेखर किवडे यांच्याकडून माहिती घेतली. यानंतर त्यांनी या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी अक्कलकोट बंदची हाक दिली आहे.
अक्कलकोट शहरामध्ये एका हिंदू युवका युवकावर काही जिहादी लोकांनी हल्ला केलाय. त्याला प्राणघात, त्याला जीवे मारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. काही कारण नाही. बावीस तारखेला दिवशी श्रीराम प्रतिष्ठापना होती. त्या दिवशी काही जिहादींनी श्रीरामाच्या प्रतिमेवर थुंकलं होतं. त्याचा निषेध म्हणून काही युवकांनी आवाज उठवला होता. पण त्या ज्या युवकाला आज मारलं गेलंय त्याचा त्या घटने फक्त तो दुधाचे वरवे गोळा करतो आणि ते काय झालं म्हणून बघायला गेलं होतं, तरी त्यावेळेला त्याला मारलं गेलं आणि त्यावेळेला त्याला ब्लॅकमेलिंग करायला गेलं, तू जर आता जर आमच्यावर केस केलं तर आम्ही तुझ्यावर क्रॉस टाकू म्हणून त्या दिवशी त्याला थांबवलं गेलं भीती दाखवून. परत आज काही संबंध नसताना, प्रकरण थांबलेलं असताना त्याला दुकानातनं काय काम आहे, ऑर्डर आहे दुधाची म्हणून घेऊन गेलं. घेऊन जाऊन त्या गल्लीबोळामध्ये पंधरा लोकांनी ठार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते स्वतःचा जीव वाचवून त्यांनी आलेला आहे. त्याच्यावर त्यांनी कोयता, कुऱ्हाड आणि काट्याला त्याने असं खलास केला करण्यासाठी संपूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला होता.
जखमी झालेल्या सोमशेखरच्या वडिलांनी मुलाला दुधाची ऑर्डर द्यायचं असं सांगून नेलं आणि त्याच्यावर हल्ला केला. या हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली.
चोवीस तारखेला भांडण झालं, त्या दिवशीसुद्धा वसुलीला गेला होतं. त्यामुळे त्यांनी बघितलं, तिथं त्यांचं टाक्या पडलं, ते इथं दवाखान्यात ॲडमिट केलं आणि टाक्या पडलं. नंतर ते जाऊ दे म्हणलं, केस करा म्हणलं सगळेजण, आम्हाला नको आहे, आम्ही धंद्याचा माणूस आहे, एक रुपये दोन रुपयावर पोट भागवणार माणूस आहे, नको म्हणलं. तरीसुद्धा त्यांनी गप बसलं. दोन चार दिवस गेलं. आज परत त्याला असं बाहेर जाताना तुला पैसे आणायला जाताना तुला ये पैसे, तुला दुधाचं हे करायचं म्हणून एकट्याला घेऊन जाऊन सगळंजण मारलं आहे. माझं मुलाला काय तर झालं, काय तर झालं तर आम्ही काय करायचं? आमचं वाली कोण नाही का? आम्ही काय सांगायचं? म्हणजे जाणून बुजून आम्ही कशात नसताना आम्हाला घेऊन मारलं आहे, म्हणजे एकट्याला बघून. असं हे पद्धत आहे का? म्हणजे कोणतरी करते ते, कोण चांगलं आहे त्यांना सोडतात आणि गरीब माणसांनाच मारतात का? म्हणजे आम्हालाच टार्गेट करतात का? मग याचं वाली कोण आहे का नाही? म्हणजे आम्ही हे ते पोरं सगळंजण केस कर म्हणलं, आम्हाला नको आहे बाबा, आम्ही कशात नाही, आम्हाला संबंध नाही म्हणलं. तरीसुद्धा एवढं असून आम्ही गप बसून आम्हाला जा बोलून दुकानात मारतात, हे प पद्धत आहे का? हां, मग विश्वासवर यांनी आता बोलवलेलं आहे, आपलं प इथं कोण ओळखीचं आहे म्हणून गेलं आहे, ते मारलं आहे, पण कान फाटलं आहे सगळं, तीन इंच खोल लागलं आहे म्हणा, ते सोलापूरला पाठवलं आहे, इथं होत नाही म्हणा. आम्ही तेव्हा माहिती झालं हे सगळं झाल्यावर, आम्ही इथं आल्यावर म्हणलं सोलापूरला पाठवलं नाही. ते सगळ्यावर योग्य कारवाई करा, आम्हाला असं त्रास पुन्हा पुन्हा होऊ नये. आम्ही धंदे करणार, आम्ही का त्यांचं नाव काढत नाही, पण आमचं नाव घेऊन ते आमच्यावर दास तास देऊ नये.
या घटनेची माहिती कळताच सोमशेखर यांच्या मित्रमंडळींनी रुग्णालयात गर्दी केली. यावेळी प्रथमेश पवार यांनी एक फेब्रुवारीला अक्कलकोट बंदचा इशारा दिला.
आज अक्कलकोटमध्ये घडलेलं आहे की सोमशंकर किवडे म्हणून एक हिंदू तरुण आहे, त्यावर परवा जे एक रामाच्या प्रतिमेवर, श्रीरामांच्या व शिवलिंगावर एका नालायक जिहादी तरुणाने थुंकलं होतं. त्याचा निषेध म्हणून विचारपूस करायला गेलेल्या एका तरुणावर त्यावेळेसच त्याच्यावर हल्ला झाला होता, पण तो त्यावेळेस कुठलंही ॲक्शन न घेता एक भीतीपोटी गप्प बसला. तरी त्याला त्याच्या दुकानातून उचलून नेऊन त्याच्यावर जीवे मारण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तो कसा बसा त्याचा जीव वाचून धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला करण्यात आला.
सोलापुरात बावीस तारखेला शास्त्रीनगर भागात प्रभू श्रीरामांची रॅली काढणाऱ्या युवकांवर तेथील हुल्लडबाज युवकांनी हल्ला केला होता. या संदर्भात सदर बाजार पोलिसांनी सहा जणांना अटक करून कारवाई सुरू केली आहे. अन्य दंगेखोरांचा तपास सुरू आहे. तर प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनेच्या आदल्या दिवशी मुंबईतील मीरा भाईंदर येथे नयानगरमधील दंगेखोरांनी तेथून जाणाऱ्या वाहनांवर आणि महिलांसह नागरिकांवर दगडफेक करण्यात आली होती. यानंतर मीरा भाईंदर येथील अनधिकृत बांधकामावर बुलडोजर देवाची कारवाई करण्यात आली होती. अशा पद्धतीने कारवाई होत असताना आणि अक्कलकोटमध्ये प्राणप्रतिष्ठापना दिवशी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची विटंबना प्रकरण मिटवलं असतानाही काल या मुस्लिम कट्टरतावाद्यांनी शहरातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, हे यावरून स्पष्ट दिसतंय. या अशा कट्टरवाद्यांवर पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी होते. हिंदू सकल मोर्चाच्या वतीनं गुरुवारी बंदचे आवाहन केलंय. प्रति गुरुवार स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. नागरिकांनी वस्तुस्थिती जाणून प्रवास करावा असं आवाहन करण्यात येत आहे. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.